नारायण राणे म्हणजे अस्सल शिवसैनिक. बाळासाहेब ठाकरे यांच्या मुशीत घडलेले राणे हे एका रात्रीत मुख्यमंत्री झाले आणि राणे यांच्या राजकीय कारकिर्दीतला तो सर्वोच्च क्षण होता. नारायण राणे यांचा शिवसैनिक म्हणून, मुख्यमंत्री म्हणून, काँग्रेसच्या काळात महसूल मंत्री म्हणून आणि भाजपमध्ये गेल्यानंतर खासदार म्हणून सगळीकडे कायम दरारा होता, कारण राणे त्यांच्या आक्रमक राजकारणासाठी प्रसिद्ध होते. शिवसेना सोडल्यानंतर नारायण राणे यांच्या विरोधात बाळासाहेब ठाकरे हे स्वतः मैदानात उतरले होते. बाळासाहेब ठाकरे यांनी कोकणामध्ये नारायण राणे यांच्या विरोधात सभा घेतली, तरी देखील दस्तूर खुद्द बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधात जाऊन निवडणूक जिंकण्याची किमया नारायण राणे यांनी करून दाखवली होती. पण 2024ला रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून नारायण राणे यांना तिकीट मिळाल्यानंतर त्यांची भूमिका थोडीशी मवाळ झाल्याचे दिसून येते. नारायण राणे यांच्यासाठी लोकसभा निवडणूक महत्त्वाची काय आणि या लोकसभा निवडणुकीत जर राणे पडले तर त्यांना त्यांची किती मोठी किंमत चुकवावी लागेल, हे सगळंच समजून घेऊयात पुढच्या काही मिनिटांमध्ये. एका मुलाखतीत नारायण राणे यांनी एक मोठी घोषणा केली आहे, ती म्हणजे 2024 ची लोकसभा निवडणूक राणेंसाठी शेवटची निवडणूक असणार आहे. या निवडणुकीनंतर कदाचित राणे राजकीय क्षेत्रात सक्रिय राहणार नाहीत. नारायण राणे यांचं वय हा मुद्दा असेल किंवा आपल्याच मुलांना राजकीय क्षेत्र खुलं करून देण्याची संधी असेल, पण ही निवडणूक नारायण राणे यांच्यासाठी महत्त्वाची काय आहे, तर याचं पहिलं कारण आहे ते म्हणजे नारायण राणेंची दोन्ही मुलं आणि त्यांचं राजकारण. नारायण राणे यांची दोन्ही मुलं निलेश राणे आणि नितेश राणे हे दोघेही राजकारणात आहेत. मात्र राजकारणात स्थिरावणं हे जे काही म्हणतात ना, तसं अजून दोघांच्या बाबतीत म्हणता येणार नाही. निलेश राणे यांच्या गोयला 2 लोकसभा निवडणुकांमध्ये झालेला पराभव त्यांना राजकारणात बॅकफुटवर घेऊन गेला. उद्या रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राजकीय स्पेस जर बघितली तर त्यामध्ये नारायण राणे, निलेश राणे आणि नितेश राणे या तिघांनाही सामावून घेणं शक्य नसल्याचं स्पष्ट दिसून येतंय. वडील खासदार आणि सक्का भाऊ आमदार असताना त्याच जिल्ह्यातून निलेश राणे यांना भाजपकडून तरी उमेदवारी मिळणं हे आजच्या घडीला अशक्य दिसते. त्यामुळे निलेश राणेंना आता राजकीय स्पेस कोणती हे शोधणं गरजेचं आहे. त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणूक जिंकून निलेश राणे यांना पुनर्स्थापित करण्यासाठी नारायण राणेंना ही निवडणूक महत्त्वाची आहे. दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे नितेश राणेंचं राजकीय करिअर. नितेश राणे हे बऱ्यापैकी राजकारणात स्थिरावलेले दिसत आहेत. जेव्हा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नारायण राणे आणि त्यांच्या कुटुंबाचा पडता काळ सुरू होता तेव्हा नितेश राणे यांनी त्यांच्या कणकवली विधानसभा मतदारसंघात विजय मिळवून तो मतदारसंघ राखला. भाजपमध्ये गेल्यानंतर नितेश राणे ते चांगलंच रोळल्याचं दिसतंय आणि आता नितेश राणे हे फडणवीस यांच्या जवळचे देखील मानले जातात. 2024ला भाजप सरकार आले तर नितेश राणे हे मंत्री देखील होऊ शकतात.
त्यामुळे हे राजकारण टिकवायचं असेल तर रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून खासदार म्हणून जिंकून जाणं येणाऱ्या काळासाठी अत्यावश्यक आहे आणि म्हणूनच ही निवडणूक राणेंसाठी महत्त्वाची आहे. तिसरा मुद्दा म्हणजे पारंपरिक विरोधकांना नमवण्यासाठी. राणे मुख्यमंत्री झाल्यापासून ते 2009 पर्यंत राणे यांची राजकारणातील कमान चढती होती. मात्र निलेश राणे यांचा 2009 आणि 2014ला खासदार म्हणून पराभव झाल्यानंतर राणे यांच्या साम्राज्याला जिल्ह्यामध्ये घरघर लागली. याच काळात राणे यांचे पारंपरिक विरोधक असलेले भास्कर जाधव, रामदास कदम, दीपक Kesarkar, वैभव नाईक, विनायक राऊत, उदय सामंत हे सगळे नेते ताकदवान बनले. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत हे राणे यांना उमेदवारीसाठी आव्हान देत होते, तरीही हे आव्हान धुडकावून लावत राणेंनी तिकीट मिळवलं. विनायक राऊत यांचे तगडे आव्हान नारायण राणे यांच्यासमोर अजूनही आहेच. कुडाळ कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये वैभव नाईक आणि राणे फॅमिलीचं हाडवैर सर्वश्रुत आहे. दीपक Kesarkar यांनी नारायण राणे यांच्यावर राजकीय दहशतवादाचा आरोप केला होता. त्याच Kesarkar यांच्या घरी नारायण राणे यांनी नुकतीच भेट दिली आणि एका वादाचा अध्याय संपवला. त्यामुळे स्वतःच्याच जिल्ह्यातल्या या सगळ्या विरोधकांना नमवायचं असेल तर हातात खासदारकी पाहिजे, जमलंच तर एखादी आमदारकी पण पाहिजे आणि त्यामुळं ही निवडणूक राणेंसाठी अत्यंत महत्त्वाची आणि अस्तित्वाची लढाई असल्याचं मानलं जातंय. नारायण राणे यांच्या रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघाची जर रचना आपण बघितली तर या ठिकाणी ठाकरे यांची शिवसेना आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना हे पक्ष अत्यंत ताकदवान मानले जातात. नारायण राणे यांचा मुलगा नितेश राणे यांचा कणकवली विधानसभा मतदारसंघ सोडला तरी तर सगळ्या मतदारसंघामध्ये शिवसेनेचा प्रभाव आहे. राजापूर, कुडाळ या मतदारसंघातून राजन साळवी, वैभव नाईक हे ठाकरे सेनेचे आमदार आहेत, तर सावंतवाडी, रत्नागिरी या मतदारसंघातून दीपक Kesarkar आणि उदय सामंत हे आमदार आहेत. एकेकाळी रत्नागिरी सिंधुदुर्ग हा जिल्हा राणे यांच्या प्रभावाखाली होता, मात्र आता राणे भाजपात गेल्यापासून या मतदारसंघामध्ये शिवसेनेनं स्वतःचं एक वेगळं अस्तित्व निर्माण केले. शिवसेना फुटल्यानंतर ठाकरे आणि शिंदे अशा दोन गटांमध्ये जिल्ह्याची विभागणी झाली असली तर या सगळ्यामधून नारायण राणे यांना स्वतःला आणि त्यांच्या पक्षाला म्हणजेच भाजपला जिल्ह्यामध्ये विस्तारायचं आहे. हे जर करायचं असेल तर राणेंना लोकसभा निवडणूक जिंकणं मस्ट आहे आणि म्हणूनच 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी नारायण राणे यांची ही अस्तित्वाची लढाई असणार आहे. कारण निवडणुकीत जर राणेंचा पराभव झाला तर तो त्यांच्यासाठी एक मोठा धक्का मानला जाईल आणि लोकसभेनंतर येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये राणे यांची बार्गेनिंग पॉवर ही खूप कमी होऊन जाईल. भाजपमध्ये आल्यापासून राणे यांच्या निशाणावर उद्धव ठाकरे हेच प्रामुख्याने राहिलेत. समजा 24च्या निवडणुकांमध्ये निकालानंतर जर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला फारशा जागा मिळाल्या नाहीत, उद्धव ठाकरे यांच्या महाराष्ट्रातल्या राजकारणाचं महत्त्व कमी होऊन जाईल आणि ठाकरे यांचं महत्त्व कमी झाल्यानंतर राणे यांचं देखील महत्त्व कमी होऊ शकतं. त्यामुळेच राजकारणात रिलेव्हंट राहण्यासाठी राणेंना ही निवडणूक जिंकणं क्रमप्राप्त आहे.
दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय? नारायण राणेंना ही निवडणूक सोपी जाणार आहे की अवघड? नारायण राणे सिंधुदुर्गचे पुढचे खासदार बनू शकतील का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.